नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. चला तर आज कोंड्याच्या पापड्या, ज्वारीच्या कोंड्याच्या पापड्या कशा करायच्या ते तुम्हाला सांगते. पातेलं घेतले, इथं पातेल्याला पूर्ण तेल लावून घ्यायचे आपल्याला. कपड्याला तेल लावून घ्यायचे. या कोंड्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, ते मिक्स करून घेणार आहोत. चांगलं एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जे हे पात्रात एवढं कोंडा होता ना आपला ज्वारीचा, एवढा कोंडा होता तर एवढ्याच पातेल्याने मी पाणी घेणार आहे, तीन टोप. तर आपण त्याच टोपाने पाणी घेत आहोत, 3 टोप. हे 3 टोप. आता आपण याला झाकून ठेवूया. आपल्याला एक टोप पाणी काढून घ्यायचं आहे आता. इथं मी 1 चमचा भुरकी घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे. आणि 1 चमचा तीळ घेतलेला आहे. तर आता आपण हे बेसनाने आपण हटून घेणार आहोत. आपल्याला सगळ्या गुठळ्या फोडायच्या आहेत. आपण त्याच्या गाठी फोडून घेऊया.
तर आपण आता इथं गरम पाणी टाकूया, थोडं घट्ट झालंय. गरम केलेलं पाणी टाकायचं आहे आपल्याला इथं. त्याच्यातलं थोडं ठेवलंय मी. लय पातळ बी होऊ द्यायचं नाही, लय घट्ट बी नाही, मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. आपले 30-35 मिनटं झाले का शिजवलं, आता चांगलं शिजलंय आपलं. हे बघा असं झालेलं आहे. हे बघा आपलं असं मस्त शिजलंय. आता आपण पापड्या घालूया. हे बघा अशा प्रकारे आपण घालणार आहोत. कोंड्याच्या पापड्या वाळल्या. आता मी तुम्हाला काढून दाखवते कशा झाल्यात ते. थोडंसं पाणी आपण मुरू देऊ याच्यावर. पाणी मुरलं की पापडी अलगद निघते. अशा प्रकारे आपल्याला कपडा फाकवायचा आहे आणि पापडी काढून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे पापडी निघते. इथून दोन्ही हाताने, एका हाताने कपडा ताणायचा आहे आणि एका हाताने पापडी अलगद निघते. या पापड्याला आपल्याला 2-3 दिवस ऊन द्यायचं आहे. नंतर मी तुम्हाला तळल्यावर कसे होतात ते दाखवते. 2-3 दिवसाच्या नंतर तुम्हाला पापड्या दाखवते. हे बघा आपण कोंड्याच्या पापड्या आता तळून घेऊया. या खायला खूप छान असतात, टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून पहा.
हे बघा, आपल्या अशा अशा प्रकारे मी तळल्या, अशा झाल्यात, खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की करून पहा. आणि मी तुम्हाला एक हे दाखवते कशा झाल्यात ते. तुम्हाला आवाजावरून तर लक्षात आलं असेल की खुसखुशीत अशा झाल्यात. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या पापड्याला आपल्याला 2-3 दिवस ऊन द्यायचं आहे. नंतर मी तुम्हाला तळल्यावर कसे होतात ते दाखवते. 2-3 दिवसाच्या नंतर तुम्हाला पापडे दाखवते. हे बघा, आपण कोंड्याच्या पापड्या आता तळून घेऊया. हे खायला खूप छान असतात, टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, आपल्या अशा अशा प्रकारे मी तळल्या, अशा झाल्यात, खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की करून पहा. आणि मी तुम्हाला एक हे दाखवते कशा झाल्यात ते. तुम्हाला आवाजावरून तर लक्षात आलं असेल की खुसखुशीत अशा झाल्यात. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.